नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमुक्ती योजना ही कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट 2 लाखपर्यंत होणार आहे, त्यासंबंधी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा फुले कर्जमुक्ती शेतकरी योजना ही जे काही योजना आहे ती कोणत्या शेतकऱ्यांना व किती मुदत आहे, त्या संदर्भात कालावधी कोणत्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी कर्जाची उचल केली व त्यांचं जे थकीत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना कोणत्या काळापर्यंत हे माफ होणार आहे किंवा 2023चं कर्ज आहे किंवा 2022चं कर्ज आहे थकीत कर्ज, त्या शेतकऱ्यांना माफ होणार आहे का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण परिपूर्ण घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेतकरी असाल तर नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, 1/4/2015 ते 31/3/2019 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांना कर्जाची उचल केली होती त्यामध्ये 2015, 2016, 2017, 2018 तर 31/3/2019 या वर्षापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कर्जाची उचल केली व थकीत आहे त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेमार्फत सरसकट शेतकऱ्यांना 2 लाखपर्यंत हे कर्जमाफ देण्यात येईल असा GR हा 2019च्या या योजनेमध्ये आहे. तेव्हा विद्यमान आपले मुख्यमंत्री होते, त्यांनी ही योजना कार्यान्वित आणली होती, पण अद्यापही 2 लाखपर्यंत सरसकट कर्जमाफ हे शेतकऱ्यांचं झालेलं नाही आहे. आता अवघ्या 2 महिन्यामध्येच परत आता 31 मार्च येणार आहे. 31 मार्चच्या आधी प्रत्येक शेतकऱ्यांना कर्ज हे पूर्णतः भरावं लागते. जे काही रेग्युलर शेतकरी आहे, कर्ज जे काही थकबाकीदार शेतकरी आहे, जर त्यांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना किंवा रेग्युलर शेतकऱ्यांना 31 तारखेपर्यंत आपण जर शेतकरी वर्ग हा कर्ज भरलं नाही तर आपण त्याच्यावर व्याज, बँक जे काय बँक आहे किंवा सोसायटी आहे त्याच्यावर कर्जावर हे व्याजदर लावण्यात येईल. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा पुन्हा थकीतच्या या भानगडीमध्ये जाणार आहे. तर शेतकऱ्यांनो, आता शासनानं तात्काळ अंमलबजावणी करून जे काय आता यांनी कर्जमाफीची योजना कार्यान्वित केली आहे त्याला चांगल्या पारदर्शकतेनुसार शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक बळ द्यावं, यांच्या काही घरून द्यावं लागत नाही कोणाला. त्यामुळे सरसकट हे कर्जमाफ शेतकऱ्यांचं केलं पाहिजे ही योग्य मागणी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, कर्जमाफीचा GR 2019चा आहे तोच GR आता आहे, पण नवीन GR काही अपडेट केलेला नाही. त्यामुळे ही योजना जोपर्यंत आपल्या शेतकऱ्याचं कर्ज खात्याचं नील होणार नाही किंवा माफ होणार नाही तोपर्यंत ही योजना कार्यान्वित होणार की नाही होणार हा देखील संभ्रमच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बघूया यावर्षीचं जे काही रेग्युलर कर्जदार आहेत त्यांना देखील अद्यापही कोणते काही पैशाची आवक आलेली नाही किंवा कोण्याही शेतकऱ्यांना तिकून अनुदान सानुग्रह राशी ही मिळालेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे काय कर्जमाफीची जी योजना आहे ती आता जोपर्यंत माफ होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यातले मध्ये जे काही सोसायटीमार्फत आपण कर्जाची उचलन करतो त्यामध्ये जोपर्यंत आदेश येऊन, नोटीस येऊन जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत आपण ह्या कर्जमाफीच्या याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. कारण विद्यमान आपले जे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आले ठाकरे साहेब, त्याच्यानंतर आले शिंदे साहेब, तिघांनी घोषणा केली आहे, पण बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ झालेलं नाही, ही परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. आपण शेती संबंधित अशाच नवनवीन माहिती देत असतो. नमस्कार.